पान आहे.
पान बोलतात त्याला, पान.
आता हा पण आहे, हा लाईट वेट आहे, दिसायला भलेही मोठा आहे, वजन सहा ग्रामच आहे.
हां हां, अरे वा, सुंदर आहे दिसायला एकदम.
हा हा
घरी आलो. बाबा कुठे गेला? कामाला गेला? काय करत होते मग? तुझ्यासाठी सरप्राईज आणलाय.
सानू पण आलेली आहे. आता आपण चाललोय कुठे? मोमोज खाणार सानू, खरंच.
आणि हे आले सानूचे मोमोज. खा खुश. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण चाललो Sagar Jewellery Ulwe मध्ये, सेक्टर वीस मध्ये आहे.
हा, जसं तुम्हाला माहिती आहे, आता आपण मम्मीला रिसेंटलीच आपण गिफ्ट दिलाय मम्मीला. तर आम्ही दोघांनी पण केलेला प्लॅन की असं करूया.
हा
आणि त्याचबरोबर आम्ही ज्या त्या दिवशी जेव्हा मम्मीसाठी गिफ्ट घ्यायला गेलेलो तेव्हा आम्ही ते दादांना बोललो की आम्हाला आईंसाठी पण पाहिजे, तर थोडासा डिझाईन दाखवा.
हा
तर जसं आम्हाला डिझाईन पाहिजे होतं तेव्हा दादांकडे नव्हते. दादा बोलले तुम्ही थांबा एक दोन दिवस, मंडेला आपला शॉप बंद असते, तुम्ही ट्यूजडेला या, मी तुम्हाला चांगले चांगले डिझाईन्स आणते तुमचे बजेटमध्ये.
हा
तर दादांनी आज आपल्याला कॉल केलाय, तर आता आपण सोनाराकडे चाललोय. आणि आज आता आईना पण ह्या गोष्टी माहित नाही, फक्त आई रात्री बाबांना
हा रात्री मी बाबाला फोन केला आणि सांगितलं का मी येणार आहे म्हणून.
हां
आयवला जर तुम्ही बाहेर गेलात तर आयवला सांग का घरीच राहा. आयव कशी गावामध्ये कोणाच्या कोणाच्या इथं बसायला जाते.
हां म्हणजे कुठे ना कुठे जाऊन बसतात. हां तर
हा, तर सांगितलं का घरीच राहा, मी येतोय म्हणून. तर बाबांनी हे पण सांगितलं का काय काम आहे, तर सांगितलं असंच काम आहे.
हां
तिला सांगितलं नाही का सरप्राईज आहे म्हणून.
येतोय काय, हां तर सरप्राईज सांगितलं तर लगेच ते म्हणजे काही राहणारच नाही. तर आपण जाणार आणि आईंसाठी छोटंसं गिफ्ट घेऊया आणि त्यांचं रिॲक्शन पण बघूया कसं काय असणार आहे. कारण आज पण आम्ही आईना साडी लुगडा अलावा दुसरा काहीच दिलेलं नाहीये.
हम्म, तर तर आम्ही असा विचार केला की चल आज सोन्याची वस्तू काहीतरी देऊया.
हां
आणि आत्ताच आम्हाला Sagar Jewellery जे ओनर आहेत त्यांचा फोन आला होता का डिझाईन आलेत आणि तुम्ही आता बघून घेऊ शकता.
हां
तर चला जाऊया, पहिले डिझाईन आपण सर्वजण बघूया आणि त्याच्यातनं एक चॉईस करूया आणि डायरेक्टली आयोच्या इथे जाऊया. नमस्कार शेठ.
नमस्कार.
तर आपण आता बघा मध्ये गेलो होतो वस्तू घेऊन, तर तुम्ही काय सांगितलेलं का नवीन डिझाईन आहे, आलेत का?
नवीन डिझाईन येणार आहे. येस येस बिलकुल. आता एकदम फर्स्ट क्लास.
बाकी कसं चाललंय? तर चला आता आपण मस्त डिझाईन बघूया. कधी आजच आले का नवीन?
येस येस नवीन आले आहेत, तर त्याच्यात खूप व्हेरायटी येणार आहे. अजून आता हे वीकमध्ये पूर्ण नवीन डिझाईन येणं येतच राहील.
आणि आता मग काय ऑफर बिफर ठेवणार की नाही मग आपल्या युट्यूब फॅमिलीसाठी?
ऑफर ऑफर बिलकुल बिलकुल यूट्यूबसाठी करणार आहे.
<laughs>
चेंज झालाय, हा एम एस चेंज झालाय.
नवीन आहे ना दादा?
वा, कालच दादा म्हणतोय चेंज झाले सर्व. तर हे बघा डिझाईन वगैरे काढलेले आहेत दादानी, किती सुंदर असे आहेत बघा. आपल्या agari koli समाजामध्ये बघा अशाच तर घालतात ना डवले वगैरे या टाईपचे आहे बघा, किती सुंदर सुंदर असे आहेत.
हा या टाईपची. हा हे आता जे फॅन्सी जे चालते आता.
अरे वा, खूप छान आहे, मस्त आहे ना sneha?
हा
हो
तरी मग किती याची आहे ती ग्रॅमची?
हे जास्त आहे, म्हणजे सहा ग्राम, सात ग्राम.
सहा सहा सात ग्रॅम.
हा, पन्नास हजारपर्यंत.
तरी पण तसं गेलं ना तर सहा सात ग्रॅमपर्यंत म्हणजे तरी पण चांगले चांगले डिझाईन असतात तुमच्याजवळ.
हा, पण त्या हिशोबाने ती डिझाईन आता जे आपल्याला हे आहे, हे आपली ही रेंजमध्ये वेगवेगळी डिझाईन्स आहे.
अच्छा अच्छा.
हा,
हे बघा इथे चार चार ग्रॅम, पाच ग्रॅम, सात ग्रॅम पर्यंत मस्तपैकी बघा आपले हे पान बोलतात याला, पान.
पाच ग्रामपर्यंत. हा, पान आहे. आता हा पण आहे, हा लाईट वेट आहे, दिसायला भलेही मोठा आहे, वजन सहा ग्रामच आहे.
हां हां. अरे वा, सुंदर आहे दिसायला एकदम.
हा हा दिसायला एकदम क्लीन आणि हा मस्त डिझाईन आहे.
साईडला अशी हे लावलं ना का एकदम छान वाटेल.
सहा ग्राममध्ये दिसायला मोठा आहे एकदम.
हम्म. आणि हे बघा इथे पण आहेत, किती सुंदर सुंदर असे आहेत बघा.
किती सुंदर आहे.
हम्म, हवाला पण छान वाटतोय.
हा पण तसाच आहे, सात ग्राममध्ये आहे हा,
हा, हे गंठनमध्ये एकदम भारी वाटणार ना.
मंगलसूत्रामध्ये आहे, मस्त बस एकदम लाईट वेट ज्वेलरीमध्ये आपल्याकडे एकदम स्पेशालिटी आहे.
हा पण बघा किती सुंदर दिसतोय.
हा हा पण वजन लाईट आहे, एक तोल्याचाच आहे, पण दिसायला खूप मोठा आहे.
हा हा. आणि दादा आज ना मंगळवार आहे, आजची तारीख किती आहे आजची आणि आजचा भाव काय आहे सोन्याचा?
तेरा तारीख, चौसष्ट हजार आठशे.
कारण ही उद्या व्हिडिओ बघणार तर मंगळवार.
हा चौसष्ट हजार आठशे आजचा भाव आहे, मंगळवार.
ओके. आणि चांदीचा काय भाव आहे?
आठशे रुपये तोळा,
ट्वेंटी फोर कॅरेट
सत्तर हजार, एकाहत्तर हजार
पर डे चेंज होत राहते ना दादा?
एकाहत्तर हजार रुपये per day change होत राहते.
per day change होईल. ओव्हरऑल समजा कधी
आपण आता रेट का सांगितला नाही तर मग कसं काय करतात माहिती आहे का, वार नाही सांगितला आणि डेट नाही सांगितली ना, मग लोक काय बोलतात अरे काल तर, म्हणजे कधी पण व्हिडिओ बघतात आणि सांगतात का हा रेट सांगितलं
हा त्या दिवशी तो रेट होता, कारण आपण लास्ट टाइम आला होता तेव्हा रेट कमी होती, सिक्स्टी वन थ्रीचा होता.
कमी होतं. हां.
हा तेव्हा सिक्स्टी थ्रीचा रेट होता. तर
तर हे बघा आता इथे डिझाईन वगैरे काढलेले आहेत, तर आता याच्यातनं बघूया आपण
हे सगळे आपल्या लाईट वेटमध्ये आहे सगळे, दोन दीड दोन ग्राम, अडीच ग्राम.
लाईट वेटमध्ये. हम्म, हम्म. हम्म.
ही मस्त आहे, पावणे तीन ग्रामचा.
पावणे तीन ग्रॅमचं आहे का?
हा हे अडीच ग्राममध्ये थोडा फॅन्सी वेगळी डिझाईन आहे.
ओके ओके.
हा
फायनली मित्रांनो आयवसाठी वस्तू घेतलेली आहे आणि बिल वगैरे सर्व झालेलं आहे. आणि बघा शेठ जरा माझ्या यूट्यूब फॅमिलीला एकदा सांगू शकता का आपला
आपला मंडेला क्लोज असते, बाकी सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत आपला डेली चालू आहे.
मंडेला? हां, स्क्रीनवरती आम्ही कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, फक्त एवढंच तुम्हाला तो नंबर सेव्ह करायचा आहे तुमच्या फोनमध्ये. तुम्हाला डेली अपडेट या मध्ये ज्वेलरी शॉपमधले म्हणजे काय काय आता चालू आहे, ऑफर काय चालू आहे, रेट काय आहे, ते सर्व तुम्हाला त्या नंबरवरती बघायला भेटेल त्याच्यावर.
जे नवीन ऑफर्स पण त्याच्यावर तुम्हाला अपडेटच्या माध्यमाने मिळत राहील.
तर हे बघा आपल्याला शेटणी वस्तू दिलेली आहे, बिल बिल सर्व झालेलं आहे. आणि thank you so much.
चला सर, thank you.
ज्याला कोणाला यायचं आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये सर्व माहिती दिली आहे, स्क्रीनवरती नंबर पण शो होतोय. चला भेटू, चला चला.
चला सर, चला.
तर आता आपण चिरले गावात उतरलो आहोत मुलांसाठी खाऊ घेण्यासाठी. बाईच्या घरी पण जाणार आहोत आणि आईच्या घरी. पहिले बाईच्या घरी जाणार आहोत ब्लाऊज घेऊन. काहीतरी खायला दे ना, चकली देतो, दो पॅकेट बिस्किट देतो. स्नेहाची ही गोष्ट मला खूप आवडते. तिच्या घरी गेलो तरी लहान मुलांना खायला घ्यायला सांगते ना, आपल्या घरी आलो ना इथे गावात तरी पण ते खायला घ्यायला सांगते. हे कितीला आहे? तर ही गोष्ट मला खूप आवडते स्नेहाची, म्हणजे भेदभाव नाही कशात करत. खायला घेतलेलं आहे, चला जाऊया पटापट. हे घे, जे जे सांगितलेलं ते घेतलंय. तर फायनली आमच्या गावात आलो आम्ही गावठाणकर. ही बघा ही मराठी शाळा.
बघ किती मस्त केलंय. हा मस्त, आता शेड बीट टाकलंय ना, मस्त वाटते बघ.
वा.
बघ किती ग्रीन ग्रीन वाटते ना. पहिले आम्ही किती मार्केट बिर्केट म्हणजे इथे जायला जायचं सगळं ना. ताई आहेत का ओळखीची म्हणजे?
नाही आत्या ती ना, नाही आत्या नव्हत्या.
नाही ना, नाही.
हे बघा ऊसाची शेती बघा.
हम्म हा उसा थोडी.
हो काय गवत आहे,
हा मी तेच म्हणून नाहीये.
किती गवत झालंय ना,
बघा आधी हे मला बोललं की उसाचं आहे, तर मला पण पहिलं वाटलं, नंतर नाही एवढा तरी कुठे आला, पुन्हा भरलाय बघा.
गवत आहे सगळं. फायनली आता आपण घरी आलो आहोत.
आणि कालू बघा किती ओरडतोय.
ए हे फक्त भुकता ना, करत नाही काही आहे. आंब्याचं झाड बघा किती मोठं झालं. आयो आहे घरात.
बापरे,
काय करताय आयो? हम्म, कशी आहेस? अरे गप गेला बघा. फायनली आता आम्ही घरी आलो आहोत. बाबा कुठे गेला? कामाला गेला? काय करत होते मग?
जेवण करते उपासाची.
उपास पूर्ण सोमवार?
हा असं का झालंय? शांत शांत दिसतात ना.
एकदम शांत काय झाला?
हा
खुशी पाहिजे उलट मी आम्ही आलो.
हा किती दिवसातून आलो आम्ही.
हा?
नाही काय केली तर उपवास आहे काय?
हा? उपास आहे मग उपास नाही तर जेवलीच नाही वाटत. अरे गॅप
नको नको जाई.
घाबरे आहे, मला माहिती आहे, मी त्याला घाबरवते.
चला.
हा आता शाळेत गेले असतील ना.
खाऊ आणलंय. हम्म, शाळेत गेले असतील ना आता. बाबा कधी मग कामावरती गेला? सकाळी लवकर जात आहे.
लवकर जात.
सुट्टी कधी असते? शुक्रवारी ना?
हा.
गाटारीला बोलवलं तर आली हो नाही.
हा चालू ताई बोलले.
तर हे घे आहे तुझ्यासाठी सरप्राईज आणलाय.
छोटासा एक काहीच नाही आता, जेवढा आहे तेवढा घ्या, नंतर बघू ना आपण.
हा हम्म. हे बघा अशी डिझाईन घेतली, कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. आणि आहे हा तुला गिफ्ट आमच्याकडनं, दोघांकडनं. कसं आहे?
बरं आहे, होत आहे ना बरोबर?
हम्म.
आवडला का?
होय.
हम्म, हे बघा आईने घातलेलं आहे गळ्यामध्ये. बाबा तर बोलत होतं का मधीन फोन केलेला?
हा बाबा मला बोलत होते की आईला गंठन करायची. हा
नाही.
नाही बोललं मग खरंच बाबांनी फोन केला तिला का बोलते
काय खरंच बोलले मला.
नाही.
गंटन बनवायची आहे बोलते आयोला ना, बोललेलं ना?
हो बोललेले मला.
मस्त वाटलं का, आवडला का?
हा हो.
तर आयोला आपण गिफ्ट दिलेला आवडला. आयो काही जास्त बोलत नाही पहिल्यापासून, तुम्हाला तर माहितीच असेल.
हा, शांत शांतच असतात त्या.
हा शांत शांतच असते. तर बाबा आता मग कधी येईल, संध्याकाळी येईल का?
संध्याकाळची येईल पाच वाजता मला.
मग आज का उपास आहे? एक टाइम, एक टाइम उपास आहे आयोचा.
हा एक टाइम मंगळवारी.
हा श्रावण चालू आहे का ना तुमचं?
श्रावण महिना चालू आहे.
आहे ना?
श्रावण आहे ना,
हा मग
हा मग आपलं सगळ्यांचं असते.
आमचा पण श्रावण आहे.
ताईंचं नाही ना, आमचं आपला एक टाइम
माझं सगळं एक टाइम असतं सोमवारी नको.
एक टाइम,
ठेवतो सोमवार ना. आम्ही पण आम्ही दुसऱ्या दिवशी आपण दोन टाइम ठेवतो.
हा दोन टाइम ठेवतात.
दोन टाइम म्हणजे जेवतच नाही आम्ही दिवसभर.
चला आता आम्ही ना बाईच्या इथनं आलो.
हे घे पिशवी, हे मी घेते राखीची.
जे आणि आमच्या जवळ पण काही तेवढे पैसे नाही, माहिती आहे ना स्नेहा, जे काय मेहनत करतो आमच्याशी झाला तेवढा आम्ही केला, आयोला दिला.
हो जेवढे आहे आपण करतो, कारण आम्ही पण का करतो
आयो आवडला ना तुला नक्की?
हा.
आणि आम्ही पण का केलं तुम्हाला ते पण सांगितलं की माझ्यासाठी आपल्याला घर घ्यायचंय पुढे जाऊन, तेच ठेवून आपण काहीतरी करूया.
काय बोलतो? हा
अजून पण बघा एकदा पण नाही घातलंय मी,
हा
मग बघला मी नाही.
अजून एकदा पण नाही घातलं, तसंच ठेवलं आहे तो.
ते एकदा पण नाही, तसंच ठेवला घरी.
आता रक्षाबंधनला घातलं तर घालेल.
आणि आपली पूजा असणार ना आता रुद्राभिषेक, तेव्हा एकदा घालणार.
हा रुद्राभिषेक तसंच ठेवलं, कारण आपण घर बिल घेऊ तेव्हा तो काम येईल ना आई.
हम्म.
हम्म.
तेवढा थोडे थोडे पैसे ठेवून ठेवून. हा
काय करत होती मग?
नाही काय भाकरी टाकत होती, आता टाकते भाकरी. त्याचा टाइम येशील गावाचा टाइम.
भाकरी. अच्छा अच्छा अच्छा.
नाही मी चार वाजता बोललो ताईला ना, चार वाजले
ऍक्च्युली सरप्राईज काय होता तो वाटतं बाईने अगोदरच सांगून ठेवलेला, सांगितलेला का तुला?
सांगितलं हा तुम्हाला
तुला
<laughs>
म्हणून आई शांत बसले म्हणून.
बोलते आणलाय बोलते तुला
म्हणजे आम्ही म्हणजे बाईला फोन केला होता का स्नेहाला घेऊन येते हे आपला
हा
बोललं तिला पण. हा.
साड्यांचा, साड्या हे केलं ब्लाऊज शिवायचं आहेत म्हणून, तेव्हाच सांगितलेलं.
हो हा शिवाचा आहे, शिव शिवाचा आहे तर नेसून.
अं, दिला आता तुला लुगरा ते आणलेला ना आम्ही
दे तुमचा हो
हा त्या
गुजरातवरनं.
दिला नाही दिला.
हाणला आहे, हा नेसलू नाही ते अजून.
अच्छा
पोलका होता आणि कपडा आणून बोलते त्यावरचा विना बोलू.
त्याच्यावर त्याच्यात नसते ना,
नाही.
अच्छा हा, ते लुगऱ्यावरती वाटतं ब्लाऊज पीस नसते वाटतं, आणायला लागते ते.
लुगामध्ये नसते. हा आम्हाला माहीतच नव्हता.
नाही नाही त्या नाही ते वेगळं घ्यावं लागते आपल्याला.
साडीवरती ब्लाऊज पीस असते ना, वेगळा घ्यायला लागते
हम्म.
आता ताई आणतील ना मग, बोलले ना दिला तेव्हा.
ते. कवा आपल्याला समजलं आयोला लुगरा आणल्यावरती ते दिला तेव्हा.
हा
हा मना बोलताना हो तर तुला
हा
काय
घेतलाय तर हा घेतलाय पण बरं मी नेसलो नाही अजून.
भाऊबीजला नेसू आता ना,
हा.
हा, भाऊबीज तर आता येणार आहे ना, रक्षाबंधन पण येणार आहे.
कारण आई हा पण भाऊबीजलाच नेसतात आई नवीन नाही, रक्षाबंधनला एवढं नाही, पण भाऊबीजला आईंचं जास्त असते.
हा हा. हम्म. तर हे बघा इथे नारियल बघा किती आहेत.
हा श्रावण मध्ये
श्रावण चालू आहे ना, मंदिर आहे ना, ते सर्व आयो बघते ना,
हम्म, आज आलो इथे सगळं बघून.
सांभाळतात आई.
आयो सांभाळते ते.
तेव्हा
किती आहे बघा,
नारियल बघा किती भरपूर आहे. जायचं मग मंदिरामध्ये पण, चल जाऊ माझा.
मग सगळ्यांना वाटत. चल पाया पडून येऊया.
चल आयो येऊ, चावी असेल ना तुझ्या जवळ?
चल हाय टाईम आहे ते.
आयो जवळच चावी असतं, दिवाबत्ती वगैरे करते ना आयो.
हा
आणि आता आम्ही चालूत मंदिरामध्ये, शंकर महादेवांच्या मंदिरामध्ये. तसं पण श्रावण पण आहे आणि आता आपण खूप महिन्यानंतर आलो असणार ना.
हो कधी आलेलो?
आपण बाबांना बघायला आलो.
बा बाबाला बघायला आलो होतो. बिझी आहे किती होतं कुठं?
सानूच्या आईली तेव्हा फोटो तयार आणि तिथे त्यांनी बारके असताना काढलेला दगडावा लावतो तुळशीचा बघ, तो पारला
हा हा सानूचा फोटो आहे मंदिरामधला. हा हे बघा इकडचा एरिया असा आहे.
हा लाल लाल
होता तुम्ही
इकडे या साईडला ना मी इथे चिंबोऱ्या पकडायला जायचो पहिले, गोऱ्या चिंबोऱ्या पकडायला जायचो ना.
त्यामुळे
आम्हाला वाटलं का बाबा बोललं तर बरं पैसे बिशे आले का काय आयवला,
नाही तवरा तवर पैसे नाही ते आले नाही
कारण आल्यावरती आम्ही तर कधी तुला तर सांगत पण नाही का पैसे आलं का नाही, आणि कधी आम्ही बोलत पण नाही.
नाव नाही त्यावर तर ते आता चालय वातावरण चाललंय भेंकरचे बायचा नाही ना माझा नाही नाव
मागे पण आलेले तेव्हा कधीच आम्ही विचारलं नाही का आयवला
नाही त्याचे.
नाही दुसऱ्या जमिनीवर त्याचे पाय चाललंय.
पैशांचा काय केला म्हणून.
हो या
हा बघा हा इथे मंदिर आहे. हा आणि गणपती विसर्जन सुद्धा इथेच होतात हा गावातले. हा उंबरचं झाड आहे बघा. जय नंदी महाराज की.
या हे बघ बत्ती केली
किती मस्त वाटतं, सजून गेलं आईने ना.
हम्म, मस्त. हे बघा हा आमच्या गावातलं मंदिर. जय शंकर महाराज, जय श्री महाकाल, हर हर महादेव.
मी एक दिवस म्हणजे
हो हो ये.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मोक्षीयमामृतात्.
हर हर महादेव. महादेवा, जे आमच्या नशिबात नव्हतं ते पण तुम्ही दिलं. आमची जास्त काही अपेक्षा नाही, कारण आम्ही संतुष्ट आहोत. तुम्ही जे काही दिलं त्याच्यामध्ये समाधानी आहोत. मोहमाया नाही आमच्यात, दोघांमध्ये पण नाही, स्नेहामध्ये पण नाही आणि माझ्यामध्ये पण नाही. फक्त तुमचा आशीर्वाद राहू दे पाठीशी, बस, दुसरं काहीच नाही आम्हाला हवं. तर आता आम्ही मंदिरामधून घरी आलोत.
इथे नारळ
बाबा कधी संध्याकाळी येईल का आता?
इथे वापरा ना एक दोन
हा
नाही, एवढं नारळ तरी काय करायचं आहे, नको नको नको, राहून जा सुकतान पूर्ण.
ने नको ना, ते कसं ते घेऊन जाते मी, ते राहून राहून मग मी काय करतच नाही ना.
तर मित्रांनो फायनली आता आयवचा गिफ्ट आयवला दिला आहे. आवडला नाही हा? तर आयवला पण गिफ्ट आता आवडलाय. आणि आता आम्ही घरी चाललो. घरी का? कारण आता वाजलेत ते म्हणजे साडेचार वाजलेत आणि सव्वा पाच वाजेपर्यंत सानूची स्कूल सुटणार, तर तिला आणायला जायला लागेल.
सानूची स्कूल सुटते. हो
त्याच्यामुळे आता आम्ही चाललो घरी. चल मग आई, मग येतो ना.
हा चल जाऊया.
हा ये.
हम्म, बाबाला सांग विचारवतो म्हणून.
काय
हा
हा काय
जेव्हा आपण इथे राहत होतो बघा एक दीड वर्ष, सानू एवढीशी एक वर्षाची होती, बापरे कुठे कुठे धावत जायची इथे, शोधत आम्ही ओरडत राहायचो कुठे गेली कुठे गेली,
एक दीड वर्ष आम्ही इथं राहिलेलो आहोत. तिकडे धावत धावत जायची नाही हा?
हम्म.
शोधत आणायचे मग बाबा आई आम्ही तिथे कुठे कुठे पण जायचे ते.
हम्म. चला आता आपण जाऊया. सानूचा स्कूल सुटायचा टाइम पण होईल आता.
हा चला.
ये ये. ये ये. ये रे.
पैसे नाही द्यावाचं म्हणून तर वस्तू दिली का वस्तू टिकत, पैसे संपतान काहीच नाही.
ये ये ये.
हो मग आठवण
<laughs>
त्यांचा पाहिजे
तरी राहील ना.
आठवण राहते.
चावल चिंबोरी. हा न राहू दे तू.
चला आई मग.
चल मग.
तर आता भूक पण भरपूर लागली आणि आता आम्ही Ulwe मध्ये आहोत. सँडविच घेतला पटकन, कारण एवढी भूक लागली ना माझ्या पोटामध्ये चुहे ओरडायला लागले.
हा, तर आपण नाश्ता केलेला आहे सकाळी.
हा हा सँडविच.
सुगंध मस्त आला.
हम्म, आणि आता कसं सानूचा सुटाचा टायमिंग पण झालाय, तर पटापट आम्ही विचार केला की सँडविच खाऊन जाऊ ना.
आणि सानू सँडविच खात नाही, नाही तर असं होईल की सानूला सोडून सँडविच खाल्लेलं आहे, कारण तिला नाही आवडत आहे.
हा, आणि तिचा सुटा शाळा सुटाचा टाइम झालाय, तर पटकन बरं इथेच खाऊन जाऊ ना, कारण माझ्याशी कंट्रोल नाही होणार.
हा घ्या.
म्हणून स्नेहाला सांगितलं की बरं इथे खाऊनच जाऊ हे सँडविच. Thank you.
<laughs>
चल तू खा एक प्यार का तुकडा.
हम्म.
आणि सँडविच पण एवढं भारी बनवलंय ना, एकदम टेस्टी बनवलंय.
एकदम टेस्टी बनवला.
हम्म. या सँडविच खायला आज तर बोललोच नाही सँडविच घ्यायला या म्हणून. खरंच खूप छान बनवलंय. आता नाही सांगितलं, पेटीचे कपडे पाहिजे तुला.
काय सानू पण आलेली आहे. आता आपण चाललोय कुठे? मोमोज खाणार सानू. खरंच तू कालपासून बोलते ना.
तुला आवडतात ना मोमोज?
हा, मोमोज खाणार आणि घरी जाऊन फ्रेश होणार, ट्युशनला जाणार.
हा,
ओके चला ना सानू,
ट्युशनला जाशील ना? व्हेरी गुड. तुझं एक्झाम कशी गेली सानू?
माहिती रिझल्ट कधी येणार?
रिझल्ट पण तू बरोबर लिहिलेस ना, चांगले लिहिलेस ना? हा, तर बस एवढं पण एकदम सिरियसली नाही घ्यायचं, पण गुड भेटला पाहिजे. गुड
गुड मिळेल तुला?
मिळेल ना?
हा बोलते, ओके ठीक आहे.
ओके.
तर आता आम्ही चाललोय सानूला मोमोज खायला देणार आहेत. आणि आत्ताच आम्हाला म्हणजे जाता जाता इतकं आपल्या केसांची औषधी दिसली आहे. खरंच इतके सारे कमेंट्स येत आहेत ना, तर आम्ही आता मजबूर होणार आहोत ते व्हिडिओ बनवण्यासाठी परत. कारण कसं झालं माहिती, लास्ट टाइम जेव्हा आपण व्हिडिओ बनवले ना ते फुल काही क्लिअर दिसत नव्हते, पण या वर्षी एवढे फुल आहेत ना ते आम्ही तुम्हाला एकदम क्लिअरली दाखवणार आहोत व्हिडिओमध्ये.
आणि योच सीझन असते त्या वनस्पतीचा.
हो हो, आता यो हा सीझन आहे, एक ते दोन महिने फुल म्हणजे तुम्ही बघाल तिथे ती औषधी दिसणार आहे. तर आम्ही तुम्हाला दाखवणार प- म्हणजे त्या व्हिडिओमध्ये. आणि मी त्याचबरोबर ना मास्क पण शेअर करणार आहे ह्याचा एक मस्त एकदम भारी, ज्याने तुमचे केस एकदम ना स्ट्रेट दिसणार आणि एकदम शायनी दिसणार. तर ते व्हिडिओ आम्ही विचार करतो उद्या किंवा परवा शूट करूया आणि लगेच मग दोन ते तीन दिवसानंतर आपण टाकूया ना. मग उद्या बनवूया, डन.
उद्या उद्या डन. हा हा, उद्या पण.
काय फ्लॅग
हा घे. कसं वाटतंय? मस्त खुश? सानू खुश तर आम्ही खुश. तिला आता रिक्षामध्ये जाता जाता खायचंय, थोडा जादा डाली. हा, thank you.
आणि हे आले सानूचे मोमोज. खा खुश.
हा आता
आणि सानू बघा रेडी होऊन आता क्लासला पण चालली, ट्युशन क्लास. जाशील ना का येऊ सोडायला? हे समोरच्या बिल्डिंग मध्येच जाते आमची सानू, म्हणून सोडायची गरज नाही ना. चल बाय. तर मित्रांनो सानू पण आता क्लासला गेली आहे आणि आता रेसिपी आमचा प्लॅन होता दाखवायचा, पण आता ब्लॉग पण खूप मोठा होईल म्हणून आता रेसिपी नाही दाखवत.
आणि दोन दिवसपासून पाणी पण नाही, एकदम काला काला पाणी येते आणि आम्ही बिसलेरी तीन ते चार बॉटल आले, आंघोळ बिंघोळ केली आहे, तर जास्त पण नाही आपण हे करू शकत बॉटल आणून, बरोबर ना?
हा हम्म बरोबर.
किती बॉटल्स आणायचे? तर आम्ही आता काहीतरी असं सिम्पलचं जेवण बनवणार, पटकन होईल असा पुलाव वगैरे टाकणार आहे मी. आणि थोडा बसलेलो आता काम पण करायचे, कारण कारण पाणीच नाही तर काम पण राहिलेलं आहे सगळं.
हम्म आणि आजचा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपण गेलो Sagar Jewellery मध्ये, मग तिथून आपल्या आई आयोसाठी गळ्यातला घेतला, मग नंतर घरी गेलो आयोला दिला.
हो
आणि आजचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
हो,
I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.